एकत्र जमलेलो आहोत. खरं तर दहावी झाल्यापासून व्यासपीठावर बोलण्याचा आमचा पहिलाच प्रयत्न आहे, त्यामुळं शब्द इकडे तिकडे झाले झाले तरी समजून घ्या. मी काय लिहून आणलं नाही किंवा माझं भाषण पाठ नाही, मी अचानक इथं तयारी केली. हा, जे सुचतंय ते बोलणारा माणूस आहे. हा, काय इयत्ता पहिली ते दहावी, सॉरी इयत्ता पहिली ते चौथी प्रत्येक जण आपापल्या गावच्या शाळेत, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षण घेऊन आपण सर्वजण इथं पाचवीला एकत्र आलो. इयत्ता पाचवीला आदरणीय माने सर वर्ग शिक्षक होते. त्यांनी शिकवलेलं मराठी व्याकरण, त्यावेळी लावलेल्या आमच्या त्या कवितांना चाली, शिकवलेले धडे अजूनही आठवणीत आहेत. वक्तृत्व बोलायचं डेअरिंग म्हटलं तर माने सर. माने सरांनी प्रत्येक वेळेला कोणत्याही महापुरुषाची जयंती असल्यास ते भाषण स्वतः लिहून द्यायचे. मी, सुनील, अजून बरेच एक तीन चार आम्ही त्यावेळी हुशार विद्यार्थ्यात गणले जायचो. सर आमच्याकडून ते पाठांतर करून घ्यायचे. त्या सरांच्या त्यावेळच्या त्या प्रयत्नांना नक्कीच यश आले. आम आमच्यातही स्टेज डेअरिंग वाढले. सहावीला गेल्यानंतर आदरणीय पिसे मॅडम होत्या, त्यांनी हिंदी विषय चांगला शिकवला. इयत्ता सातवीला गेल्यानंतर शिर्के सर होते. शिर्के सर गावचे असल्यामुळं आम्हाला एक आदरयुक्त भीती होती त्यांच्याविषयी मनात, पण खूप सामंजस्यपणाने त्यांनी सगळ्या सर्वांना समजून घेतलं. त्यांनी गणित आणि विज्ञान हे दोन विषय शिकवले. नंतर इयत्ता आठवीला मला वाटते मुळे सर मुळे सर होते. नंतर नववीला सगळ्यांना माहितीच आहे, नववीचे वर्ग शिक्षक सगळ्यांचे फेवरेट सपाटे सर होते. सपाटे सरांचं अजूनही मला आठवतंय, भूमितीतील काही विषय असू देत, गणित असू दे, त्यांनी अतिशय उत्तमरित्या आम्हाला शिकव शिकवला. त्यांनी तो त्यावेळी दाखवलेला छडीचा मार अजूनही सगळेजण आठवणीत ठेवतायत. आणि ती अपेक्षा आहे सर की हा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही ती छडीची सोय केलेली आहे आणि तुम्हाला आयुष्यभर ती संधी आहे, ज्या वेळेला चुकेल त्यावेळेला सर्वांना त्या छडीचा मार, छडीचा प्रसाद मिळावा. त्यानंतर इयत्ता दहावीला ननावरे सर होते. तर सर्वांनीच मला आणि आमच्या वर्गमित्रांना सगळ्यांना मोलाचं सहकार्य केलं. या ठिकाणी माने सर mhaswadचेच असल्यामुळे वारंवार त्यांची आमची भेट होत असते. शिर्के सर गावचे असल्यामुळे त्यांची आमची भेट कायम होत असते. मला वाटतं कापशे सर आपल्याला थोडे काही विषयाला शिकवायला होते, पण सर त्यांचा आणि आमचा म्हणजे एवढा संपर्क जवळचा का नाही, कारण ते जास्त वेळ आम्ही आमच्या बॅचच्या वेळेला नव्हते, आमच्या अगोदर आणि आमची बॅच झाल्यानंतर ते आले. तर असाच गेट टुगेदर कार्यक्रम हा पहिला आहे आपला. हा पहिला प्रयत्न चांगला यशस्वीरित्या पार पडलाय. माझं असं वैयक्तिक मत आहे की आपण प्रत्येक तीन ते पाच वर्षानंतर पुन्हा एकदा गेट टुगेदरचा कार्यक्रम घेऊ, सगळेजण मोठ्या संख्येने जमा होऊ आणि त्यावेळेला सर्व शिक्षकही आता हे तिघे जण जर आले असतील, खास करून सपाटे सर वेळात वेळ काढून एवढे लांबून आले आणि त्यांचं सोशल मीडिया असू देत, फोन कॉन्टॅक्ट असू द्या, प्रत्येक कार्यक्रमाला ते हजर राहतात, सगळ्यांना मोलाचं सहकार्य योगदान करतात. तर आपण पुढच्या गेट टुगेदरला याच्या ह्यापेक्षाही डबल संख्येनं जमूया. शिक्षकांनाही थोडंसं चांगलं नियोजन करून आपण यांच्यापेक्षा थोडंसं अजून काहीतरी चांगला कार्यक्रम होईल असा प्रयत्न करूया आणि सर्वांनी हसत हसत खेळत जीवन जगावं आणि पाच वर्षातून एकत्र यावं एवढंच बोलतो आणि दोन शब्द थांबवतो.
धन्यवाद सचिन. त्याला डबल टाळ्या झाल्या पाहिजे पहिलीपासून दहावी पर्यंत मॉनिटर पटकवल्याबद्दल. कुणाला चान्स न देता माझं स्वप्न अधुरं राहिले.